ते वाले खात्यात टाकते का वाले टाकते का कोण टाकते ते देवालेच माहिती निरंजन भाऊले म्हणतो भाऊ थैली पाठव पैसे काही देशील बाई देतो बापू हा गामावर बापा एंट्री जो चांगली जो हो बाई हो हो तुझ्या जवळच्या खरं बोला चार चार फुहारणी करावं लागते पंप डोक्ष्यावर घेऊन पाठीवर आम्हालाही घ्यावं लागते एक एक बार काय करा माणसं नाही घेतले तर समक्ष आमची काही नाही मालाले भाव सोयाबीनले भाव कापसाले भाव तूरले भाव ते योजना तुमची बंद करा आम्हाला पाहिजे नाही ते पंधराशे रुपये लागेल तर आम्ही निंदाला जाऊन पंधराशे कमावतो हो पंधराशे कमावतो पण ते आमच्या मालाले भाव द्या बापू सगळ्याला सगा सगळ्या मंत्रीकडे मले तरी घेऊन जा कोणता आहे ते तर देणारा कोणता आहे घेणारा कोणता आहे नाही तर आम्ही हे चका जामच करणार आहोत मतदान बंद देणं हो मतदान बंद महिलाला आम्ही सांगितलं की मतदान बंद महिलाला सांगून देते दे बाई एकनाथ शिंदे भाई मारो नाको खाते माई पंधरा रुपया पंधरा शेती वेणी काही बाई हाट बजार धणी दारू पिलंच तारो काय करतं ते बापू हा फक्त आमच्या मालाला भाव द्या आणि आमच्या शेतीवर लक्ष करा पटवारीले सांगा तुम्ही एस डी सांगा माला ज्ञानेश्वर शेरे राहणार लाख खिंडे दारवा तालुका मला चार एकर एक रुपयाने वाचला बापू कर्जा काढले गटाचा हप्ताच्या हप्ता कर्ज काढतो ते भरतो आम्ही कष्ट करून शेअर मुड ते पा ग्रामीण कुटा आणि ते आयशी आयशी काय कर्ज का नाही आहे काय का बापू ग्रामीण कुटा आहे का ते काय आहे ते आणि हप्त्यात भरतो मंगळवारी दड दड येते गाडी घेऊन ए बाई हप्ताभर नऊशे तीन रुपये सकाळी सात वाजता एक रुपया उरला नाही उलट कर्ज झालं भाऊ यंदा काही काही शेती पडीत आहे ते आमच्या सागरबाणाची शेती पडीत होती जबरदस्तीनं लोकाले करायला लागली उदाहारीत आम्ही काय कास्तकाराला पुरून नाही राहिलं ना भाऊ काय करावं कास्तकारी आणि आम्ही कास्तकारीच कष्ट करतो म्हणून तुम्ही आम्हाला फुकट गहू तांदूळ पाठवता डुकराचे डुकराचे गहू कधी कधी फुटके तांदूळ पाठवून देता